कशेळे ते वंजारवाडी रस्त्यावरील जीवघेणे खड्डे बुजवण्यासाठी जय हनुमान क्रीडा मंडळाचा पुढाकार. कर्जत मुरबाड राष्ट्रीय महामार्गावरील कशेळे ते वंजारवाडी रस्त्यादरम्यान रस्त्यावर झालेले प्रचंड खड्डे प्रशासन व लोकप्रतिनिधीकडून दुर्लक्षितच राहिल्याने अखेर ग्रामस्थ स्वतः रस्त्यावर उतरले आहेत. कशेळे जे हनुमान क्रीडा मंडळाचे सामाजिक बांधिलकी जपत खड्डे बुजवण्याचा पुढाकार घेतला असून दरवर्षीप्रमाणे यंदाही स्वतःच्या मेहनतीने रस्ता सुधारण्याचे काम सुरू केले आहे. मान्सून संपून महिना उलटूनही रस्त्यावरील खड्ड्याकडे ना लोकप्रतिनिधीचं लक्ष ना प्रशासनाची हालचाल. ग्रामीण भागातील नागरिकांनी खड्डे भरताना प्रशासनाबद्दल संताप व्यक्त केला आहे. काही राजकीय नेत्यांनी केवळ फोटो स्टंट करून प्रसिद्धी घेतली, मात्र प्रत्यक्षात रस्ता सुधारण्यासाठी कोणतेही ठोस पाऊल उचलले गेले नाही. त्यातच आता सर्व सार्वत्रिक निवडणुकीत नेते गुंतले आहेत, परंतु सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांचं काय? रायगड जिल्ह्यातील किशन जावळे साहेब यांनी खड्ड्यावर अपघात मृत्यू झाल्यास मोठी कारवाई करण्याची घोषणा केली होती, परंतु ती घोषणा हवेतच विरल्याने दिस चित्र दिसत आहे असून रस्त्यावरील खड्डे तसेच आहेत. या मार्गावर सतत अपघात घडत असून अपघाताने मृत्यूची संख्या वाढत असताना खड्डे कधी भरणार हा प्रश्न अद्यापही अनुत्तरित राहिला आहे. दरम्यान जय हनुमान क्रीडा मंडळासह कशेळे स्थानिक नागरिकांनी प्रशासन झोपले तरी आम्ही नाही या भावनेतून रस्ते दुरुस्तीला स्वतःहून सुरुवात केली असून या उपक्रमांचे परिसरात कौतुक केले जात आहे. यावेळी जय हनुमान क्रीडा मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य तसेच सर्व पदाधिकारी, नागरिक उपस्थित होते.
जय हनुमान क्रीडा मंडळ कशेळे यांच्या वतीने अगदी सालाबादप्रमाणे दरवर्षी आम्ही हे दवाखान्यासमोरील खड्डे, आपल्या नाक्यावरील खड्डे हे आमच्या मंडळाच्या वतीने आम्ही दरवर्षी भरत असतो. परंतु यासाठी या एम एम आर डी एलला कधी जाग आली नाही. त्यांनी रस्ता करून दिल्यानंतर त्या रस्त्याची डागडुजी करण्यासाठी कधीही त्यांच्याकडे निधी उपलब्ध झाला नाही. एकतर त्यांनी तो पी डब्ल्यू डीकडे तरी सुपूर्द करावा, सुप केल्यानंतर पी डब्ल्यू डी त्याची डागडुजी करेल. परंतु दरवर्षी आम्ही त्यांना सांगून अर्ज देऊन थकलो, परंतु ते काय करत नाही. परंतु आमचं जय हनुमान क्रीडा मंडळाचं सालाबादप्रमाणे दरवर्षी हे काम चालू असतं आणि हा करण्याचा उद्देश म्हणजे येथे जाणाऱ्या गाड्यांमधून टू व्हीलर याच्यामधून पडून असे अपघात झालेले आहेत आणि ते अपघात घडू नयेत म्हणून ते खड्डे मोठे झाले की ते भरण्याचं काम आमचं हनुमान मंडळ, जय हनुमान क्रीडा मंडळ हे दरवर्षी करत असतं.
धन्यवाद. इथे जय हनुमान क्रीडा मंडळाच्या वतीने सर्व क्रीडा मंडळाचे सदस्य, ते खेळाडू अतिशय सर्व गुरुनरी आहेत. प्रत्येकजण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये स्वतःचं अस्तित्व टिकून आहे, तरी सुद्धा हे स्वतः अंग मेहनतीने स्वखर्चाने इथे हे खड्डे बुजवत असतात, दरवर्षी करतात. परंतु येथील प्रशासन जे असेल, बांधकाम विभाग पी डब्ल्यू असेल किंवा एम एम आर डी असेल, सांगण्याचा उद्देश असा आहे की हा जो रस्ता आहे हा पूर्ण मुरबाडपर्यंत एम एम आर डीच्या अखत्यारीमध्ये येतो. परंतु ही जी संस्था आहे, ही जी कार्यप्रणाली आहे, ही या रस्त्याकडे दुर्लक्ष करते. अनेक वेळा इथे मोटरसायकलवरती येणाऱ्या जाणाऱ्याचा अपघात होतात, महिला एक बाजूला बसत असतात, गाडी खड्ड्यामध्ये उडली की असे अनेक प्रकारचे अपघात इथे होत असतात. परंतु बरेच जणांचा मृत्यू झालेला आहे, काही जण जखमी झाले आहेत, काही फ्रॅक्चर झालेले आहेत, असे अनेक उदाहरणं आपण पाहतो. परंतु इथे कोणत्याही प्रकारचं एम एम आर डी असेल किंवा पी डब्ल्यू असेल लक्ष देत नाही. पी डब्ल्यू डीकडे आम्ही अनेक वेळा अर्ज केलेले आहेत, या ग्रामस्थांनी केले आहेत, मी स्वतः तिथे गेलेलो, परंतु हा रस्ता आमच्या अखत्यारीत नाही असं म्हणून ते त्यांच्या अंगावरची स्वतःची जबाबदारी ते भिरकावून लावतात. परंतु इथे कोणीतरी लक्ष देणं गरजेचं आहे किंवा प्रशासन आहे, ज्यांना आपण लोकप्रतिनिधी म्हणून इथून आपण निवडून देतो, त्यांचंही इथं दुर्लक्ष झालेलं दिसतं नेहमी. कारण सतत जे प्रशासन आहे याच्यावर दुर्लक्ष काय करतं हे आम्हाला अजून काही कळत नाही. वारंवार अर्ज देऊन सुद्धा ते येथे लक्ष देत नाहीये. एखादा ठेकेदार जेव्हा काम करतो तर त्याच्यानंतर त्याची पूर्ण पाच वर्षे किंवा खड्डे भरायची जबाबदारी हे ते एम एम आर डी त्याला कोणातरी देत असतं, त्या माध्यमातून किंवा त्यांनी खड्डे इथे भरलेले पाहिजेत. अनेक वेळा इथं वेगवेगळ्या प्रकारचे अपघात झाले. इथे शेजारी जे दवाखाना आहे, शासकीय रुग्णालय आहे, तर तिथे सुद्धा येणाऱ्या जाणाऱ्यांची संख्या असते, त्यांनाही याचा त्रास होतो. अनेक व्यापारी वर्ग आहे, इथे ट्रॉफिक होते खड्ड्यामुळे, वाहनं असती चालतात. दुसरी गोष्ट अपघात होतातच, शिवाय धुरला आणि घाण एवढे प्रमाणामध्ये बाहेर उडत असते, प्रदूषण होतं, याच्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. कारण अनेक लोकांना त्याचा अस्थमाचा त्रास असतो, दम्याचा त्रास असतो, धुऱ्यामुळे त्रास असतो तो. ह्यासाठी एम एम आर डी ज्या अखत्यारीत हा रस्ता येतो त्यांनी कृपया याच्याकडून चांगल्या प्रकारे लक्ष देऊन ही डागडुजी करा. आता पाऊस पण संपलेला आहे, त्यांना बहाणा असतो पावसामध्ये रस्ते टिकत नाही, परंतु का टिकत नाही? तुमची त्याच्या परत करण्याचा जो दर्जा आहे तो तुमचा खालावलेला आहे. तुम्ही प्रत्यक्ष कुठेही रस्ता पाहायला गेलो तर एम एम आर डीचा म्हणा किंवा पी डब्ल्यूचा अधिकारी तिथे प्रत्यक्ष कधी कधी हजर नसतात आणि ठेकेदार त्यांच्या मर्जीप्रमाणे तिथे काम करतात, म्हणून हे रस्त्यांची जो दर्जा आहे तो खालावलेला आहे. तर कृपया त्यांनी याच्यावर ते लक्ष द्या, नाही तर उद्या जाऊन आम्ही हा जो ग्रामस्थ मंडळ आणि जय हनुमान क्रीडा मंडळ यांच्या वतीने कोणत्या प्रकारचं तीव्र आंदोलन किंवा त्याच्यासाठी तीव्र जर उपोषण किंवा आंदोलन करायची गरज पडली तर आम्ही निश्चितच त्या खड्डे राहतील हा आपण या ग्रामस्थांच्या वतीने आज आपण यांना इशारा देतोय. इथून कर्जतपासून तर तुमचे सांगतो वांजरवाडी फाटा असेल, मध्ये पेट्रोल पंपाच्या पुढे असेल किंवा तो मधला फाटा आणि हा जो आहे सुनीता उपवन, तिथे सुद्धा मोठा मध्ये चार दिवसापूर्वी एक अपघात घडलेला भवानी मंदिरच्या शेजारी. लोक काय होतात, खड्डा चुकवण्यासाठी राईट साईडने गेला तर लेफ्ट साईडने येणारा वाहनधारक जोरात आला तर अपघात होतो. अशा प्रकारचे अनेक अपघात अपघात झालेले आहेत. ते इथपासून तर पूर्ण खानदान आमचा सॉरी भाऊसाहेब राऊतचे विद्या मंदिर असेल तिथले खड्डे असेल, म्हणजे हा मेन नाका आहे, त्या नाक्यावरचे खड्डे सुद्धा प्रशासन याच्यावर दुर्लक्ष करते. तर ते प्रशासनाला जाग येण्यासाठी जय हनुमान क्रीडा मंडळाचे सर्व सदस्य, आमचे खंडागळे दादा असतील, अरुण दादा हरपुडे, अरुणभाऊ हरपुडे असतील, सर्वच सचिन भाऊ असतील, सर्वच पदाधिकारी इथं नियमाने आणि दरवर्षी इथं करतात. महत्वाचे ते पीडब्ल्यूचे सदस्यच आहेत आणि ते सुद्धा स्वतः इथं आमच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. तरी प्रशासनाने याच्याकडे दुर्लक्ष दुर्लक्ष न करता प्रामाणिकपणे इथं लक्ष घेऊन हे खड्डे येणाऱ्या काळामध्ये चांगल्या प्रकारे सिमेंट कॉन्क्रीट म्हणा किंवा डांबरीचे पॅच मारून म्हणा हे लवकरात लवकर दुरुस्त करून द्यावा ही मी त्यांना सर्वांच्या वतीने विनंती वजा त्यांना सूचना करतो आणि अर्थातच इशाराही देतो की पुढच्या पंधरा दिवसामध्ये त्यांनी हे सर्व खड्डे भरून टाकावे. धन्यवाद.